राम सावंत साहेब यांना विनंती करतोय की आपण 2 मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन जय भवानी मित्रमंडळ कुसावडे आयोजित Champion Trophy क्रिकेटचा 2 दिवसाचा असा सुंदर आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या सत्कार समारंभासाठी किंबहुना विजेते आणि उपविजेत्यांचा सन्मान करण्यासाठी आजचा जो का हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या आयोजित कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित अखिल कोयना पुनर्वसनाथ सेवा संघाचे सन्माननीय अध्यक्ष विठ्ठलजी मोरे साहेब, कोयना पुनर्वसनाथ मराठा समाज सेवा संघाचे सरचिटणीस माझे मित्र दत्ताजी सकपाळ साहेब, कोयना पुनर्वसनाथ मराठा समाज सेवा संघाचे माजी अध्यक्ष सन्माननीय साळुंके साहेब, चाळके साहेब, उपाध्यक्ष जितेंद्रजी सकपाळ साहेब, वडवळ ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच ज्ञानेश्वरजी सुतार साहेब, समाजाचे माजी कार्याध्यक्ष सन्माननीय उमेशजी कदम साहेब, डी मरागजे साहेब, समाजाचे माजी उपाध्यक्ष लक्ष्मणजी मरागजे साहेब, समाजाचे माजी सरचिटणीस अशोकजी मरागजे साहेब, अखिलचे तालुका प्रतिनिधी सन्माननीय सुरेशजी सकपाळ साहेब, कोयना प्रतिष्ठानचे सन्माननीय अध्यक्ष, कोयना असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष गोविंदजी जाधव साहेब, सरचिटणीस सन्माननीय सुरेंद्रजी जाधव साहेब, त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, शेतकरी संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष मरागजे साहेब, सर्वांची नावं घ्यायची खूप इच्छा आहे आणि प्रोटोकॉलाप्रमाणे मी सगळ्यांची नावं घ्यावी अशी सगळ्यांची अपेक्षा असते. त्यामुळं उर्वरित सगळे ग्रामस्थ, सर्व सन्मानित व्यक्ती यांची वेळेअभावी मी नावं घेत नाही, त्यांची सगळ्यांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आहे. आज खरोखरच जय भवानी मित्रमंडळ कुसावडे यांनी आयोजित केलेला हा दैदिप्यमान क्रिकेटचा सामन्याचं आयोजन खूप छान पद्धतीने केलं. या आयोजनाबद्दल आता कुसावड्याबद्दलची सगळ्यांनी जी काय वाहवा केली, आता ती सगळी वाहवा पुन्हा मी माझ्या तोंडून वदणार नाही, कारण खरोखरच तुमचे आणि जरी 10 व्यासपीठावर जरी मान्यवर असले तरी ज्यांनी चांगलं काम केलं आहे आणि ज्यांनी चांगलं काम केलं आहे त्याचं नाव 100% चांगलंच निघतं. त्यामुळं तुमच्या कामाला खरंच समाजाच्या वतीनं आमचा सॅल्यूट. अशाच पद्धतीनं आपलं काम सातत्यानं राहावं. कीर्तन महोत्सवाच्या वेळेला पाहिलं, अगदी चिमुकल्या लहान लहान मुलांपासून अगदी वयोवृद्धांपर्यंत गेले 3 दिवस त्या कुसावड्यामध्ये अगदी प्रसंग आला तरीसुद्धा त्या प्रसंगाला तोंड देऊन कार्यक्रमाला कुठेही गालबोट लागणार नाही यासाठी जे जे काही काम केलं असेल ते खरोखरच कुसावडे गावाखेरीज दुसरं कुठलंही गाव करू शकत नाही, हे आज मी मान्य करतोय. येत्या काळामध्ये तुमची अशीच उत्तरोत्तर उन्नती हो, तुम्हाला जे जे सहकार्य लागेल त्या त्या सहकार्यासाठी सामाजिक सर्व मंडळी आपल्याला सतत सहकार्य करायला कुठेही कमी पडणार नाहीत, यामध्ये शंका नाही. आत्ताच जे काही सन्मानासंदर्भात सल्लागारांनी इथे आदर्श गाव जो काही पुरस्कारासंदर्भात जे काही वक्तव्य केलेलं आहे, कारण कार्यकारिणी आणि सल्लागार यांच्या शब्दाबाहेर कार्यकारिणी कधीच नसते. त्या सगळ्यांच्या शब्द घेऊनच आपण पुढचं काम करतो. तर त्यामुळं पुढचं जे काही सन्मान आहे किंवा आदर्श गाव पुरस्कार आहे तर तुमच्या मनातून एक खंत मी काढणार आहे की तुम्हाला असं अपेक्षित आहे की सगळ्यांचं, अरे एवढ्या वर्ष तुम्ही जे काय आदर्श गाव पुरस्कार दिलात त्यावेळेला आमच्या गावाचं नाव कुठंच दिसलं नाही का तुम्हाला, आम्ही कुठं कमी होतो का? तर तुम्ही कुठेच कमी होतात. तर तुम्हाला अशा पद्धतीचा सन्मान करावा असं कदाचित समाज बांधवांचं एक मनोगत असावं किंवा इच्छा असावी. त्यामुळं तुम्ही जे केलेलं काम आहे त्या कामाचा एक विशेष सन्मान म्हणून तुमचा येत्या परिषदला केला जाणार आहे. त्यामुळं तुम्ही कुठल्याही प्रकारचं वेगळं मनाला मानून घेऊ नका की त्या एक आदर्श गाव पुरस्कार जो काही येणार आहे, म्हणजे ज्या ह्याच्याप्रमाणे येईल त्या पद्धतीनं तो आदर्श गाव पुरस्कार आपण त्या गावाला देऊच, पण विशेष आदर्श गावचा जो पुरस्कार आहे तो आम्ही कुसावडे गावाला देणार आहोत. कारण विशेष काम करून त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्या जो काम करतो त्या कामाची पोचपावती त्यांना देणं हे समाजाचं कर्तव्य असतं. त्यामुळं तुम्हाला त्या त्या पद्धतीने पुढची ज्या गोष्टी आहेत त्या आपण करूच. आज या कार्यक्रमामध्ये समोर उपस्थित जे विजेते आणि उपविजेते, विजेते अक्कालपे संघ आणि उपविजेते वासोटे संघ, या दोन्ही संघांना मी मनापासून धन्यवाद देतोय. मी पाहिलं तुमच्या अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत तुमचा खेळाचं प्रदर्शन बघत होतो.
ज्या पद्धतीनं भावबंदकीच्या नात्यानं दोन्ही संघ चांगल्या पद्धतीनं खेळलात आणि एकमेकाच्या हातात हात घालून तुम्ही बाहेर निघालात, हेच मोठेपण समाजाचं आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही येणारे सगळे जे खेळ आहेत ते करावेत. विनंती आहे, खेळ करत असताना युवा पिढी आपल्या सगळ्यांच्या हातात आहे आणि येत्या कालावधीमध्ये फेब्रुवारीपासून मुलांच्या परीक्षा सुरू होत आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना समाज बांधव आहेत सांगायला मला वाईट वाटणार नाही आहे की विवाहाच्या प्रसंगात जर बघायला गेलात तर मुली खूप शिकलेल्या आहेत आणि मुलं कमी शिकलेले आहेत असा गणित बघायला मिळतं आहे. तर मुलांना शिक्षणापासून वंचित करू नका. त्यांचा अभ्यास, त्यांचं शिक्षण आणि त्यांचे जे काय कोर्सेस असतील त्यांना पूर्ण वेळ देण्याचा प्रयत्न करा आणि तुमचा खेळ करा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. तुमचं पुन्हा एकदा दोन्ही संघाचं विजेता आणि उपविजेता संघाचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. पुन्हा एकदा जय भवानी मित्रमंडळाचं मनापासून अभिनंदन करतो, ग्रामस्थांचं अभिनंदन करतो आणि माझ्या शब्दाला इथं पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोयनामाई.
धन्यवाद.